Preview.
आजचं जग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं जग आहे. आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते, मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. पाहुयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
भाजप सेना युतीची हिंगोली लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला सुटली. शिवसेनेच्या उमेदवारपदाचा अंतर्गत वाद मिटला आणि जागा हेमंत पाटील यांना देण्यात आली. युतीची जागा व तिकीट न मिळाल्याने भाजपचे ॲडव्होकेट शिवाजी जाधव नाराज झाले होते. गेल्या 3 वर्षापासून हिंगोलीत निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिवाजी जाधव तयारीला लागले होते. शिवसेनेला हिंगोलीची जागा सुटली आणि अपक्ष लढण्याचा निर्धार शिवाजी जाधव यांनी केला. अपक्ष म्हणून उमेदवारी अर्जही भरला. मुख्यमंत्र्याच्या मनधरणीने व शिवसेनेचे मराठवाडा प्रदेश समन्वयक अर्जुन खोतकर यांच्या मध्यस्थीने अखेर ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी अर्ज मागे घेतला आहे.
यांनी डायरेक्टली शिवाजीराव जाधव साहेबांशी बोललेले आहेत आणि मला मध्यस्थी आहे म्हणून या ठिकाणी मी मराठवाड्याचा समन्वयक आहे. माझ्यावर आणि पंकजा ताईवर ही जबाबदारी आहे. मी मराठवाड्याचा समन्वयक म्हणून माननीय शिवाजीराव जाधव साहेबांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मला या ठिकाणी पाठवलेलं आहे, उद्धव साहेबांनी मला पाठवलेलं आहे. त्यामुळं त्यांनी आमच्या विनंतीचा मान ठेवला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या वतीनं माननीय शिवाजीराव जाधव साहेबांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. शिवाजीराव जाधव यांच्या उमेदवारी परत घेण्याच्या निर्णयामुळं हेमंत पाटील यांच्या विजयाचा मार्ग हा सोपा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे आणि विजय हा आमचा या ठिकाणी.
कुठल्या आश्वासनावर माघार घेत आहेत शिवाजीराव जाधव?
नाही, आश्वासन नाही, माननीय मुख्यमंत्री मोदींचं आणि शिवाजीरावांचं थेट बोलणं झालेलं असल्यामुळं मला फक्त विनंती करावी लागली, बाकी काही.
जाधव साहेब, आपल्याला विधानसभेसाठी काही आश्वासन देण्यात आलं?
सांगतो तुम्हाला.
साहेब बोलले की आमच्या याच्यात मी जर हा आता जर अर्ज मागे घेतला तर निश्चितच भविष्यामध्ये माझा विचार होईल.
हा.
मी ज्या दिवशी 26 तारखेला अर्ज भरला त्याच दिवशी रात्री मला साहेबांचा फोन आला आणि मुंबईला मला वर्षावर तिथे मला भेट झाली आणि आमची अर्धा तास चर्चा झाली. साहेबांनी बऱ्याचशा मला सल्ला दिला, सूचना केल्या आणि त्यांनी विनंती केली आणि त्यानंतर मी साहेबांना सांगितलं की माझ्या कार्यकर्त्याशी चर्चा करतो आणि मग निर्णय घेतो. आणि या निवडणुकीमध्ये मला माझ्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह होता, वर्षापासून माझी तयारी होती की बा निश्चित आपला विजय आहे आणि या निवडणुकीमध्ये माझा अर्ज इथं राहू द्यावा, माझ्यावर खूप प्रेशर होतं. परंतु काल रात्री माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उद्धवजी ठाकरे यांनी विनंती केली आणि की बाबा हा माझा अर्ज मागे घ्यावा. आणि मी सुद्धा विचार केला की यदा कदाचित जरी मला खात्री असली, माझ्या कार्यकर्त्यांना खात्री असली की या निवडणुकीत मी जिंकून येणार आहे, पण यदा कदाचित जर अपयश आलं आणि माझ्यामुळे जर युतीचा उमेदवाराला पराभव पत्करावा लागला तर ते आपल्याला हे परवडणारं नाहीये. आज आपल्याला देशात सर्व जनतेची इच्छा आहे की माननीय मोदी साहेबांना इथे या देशाचं पंतप्रधान इथं करण्यासाठी म्हणून आपल्याला जास्तीत जास्त विशेषतः मुख्यमंत्री साहेबांवर जबाबदारी आहे. महाराष्ट्रामधून 40-41 खासदार इथून आपल्याला युतीचे निवडून द्यायचे.
मध्यंतरी अशोकराव चव्हाणच्या संपर्कात होते म्हणून तुम्ही हिंगोली लोकसभेमध्ये चर्चा चाललेली होती. आता ती चर्चा काय नेमकं तुम्ही युतीचं काम करणार का म्हणून?
मी सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मी मतदारसंघामध्ये माझे दौरे केले, काम केलं. त्यानंतर युती झाली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेकडे, उद्धवजीकडे माझं नाव हे केलं की इथे युतीचा उमेदवार म्हणून माझं नाव इथे हे करा, परंतु काही कारणास्तव ते झालं नाही. परंतु माझे काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केला नाही किंवा माझे कुठेही नाही, मला फक्त भारतीय जनता पक्षातच आहे. आणि मगाशी सांगितलं की मी आज माझा फॉर्म मी मागे घेतोय आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं की श्री हेमंतजी पाटील युतीचे उमेदवार यांच्यासाठी आपल्याला सर्वांना काम करायचंय आणि जास्तीत जास्त मतांना हेमंतजींना निवडून आणा.
अर्ज मागे घेतल्यामुळे शिवसेनेचे हेमंत पाटील यांचा मार्ग मोकळा झाला आहे. परंतु ॲडव्होकेट शिवाजी जाधव युती धर्म पाळत शिवसेनेचा प्रचार करतील का, हा प्रश्न मात्र कायम आहे. Sainath Mule, Marathwada TV report, Vasmat.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.